श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते माझ्या युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज माझ्या युट्यूब चॅनलवरती आपल्या कोकणातील कुडाळ पावशीमधले नितीन तवटे साहेब आहेत. त्यांचा आज प्रमोशन करण्यासाठी मी आलो आहे. डोंबिवलीमध्ये एक जुने जाणते उद्योजक आहेत. गेल्या दहा वर्षापासून अकरा वर्षापासून यांचं इथे डोंबिवली स्टेशनच्या बाजूला दुकान आहे. तर स्वामी गृह उद्योग या नावाने त्यांचा ब्रँड आहे आणि श्री स्वामी समर्थ हे अशा नावाने त्यांचं हे दुकान आहे.
समर्थ.
दुकान एक्झॅक्ट कुठे आहे तर डोंबिवलीचा जो वेस्टचा मधला ब्रिज आहे तिथून तुम्ही खाली उतरलात की रसरंजन हॉटेल लागतं. त्या हॉटेलच्या बाजूला एव्हरेस्ट शॉपिंग सेंटर आहे. आतमध्ये तीन चार दुकानं सोडून त्यांचं हे दुकान आहे. दुकानाचा मी बाहेर फोटो दाखवेन. तर मित्रांनो, मी सांगण्याचं तात्पर्य काय आहे तर आपला हा मराठी माणूस बघा गेल्या दहा अकरा वर्षापासून व्यवसाय करतोय आणि मसाल्यांमध्ये खूप एक्सपर्ट आहेत. स्वतः मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. कोकणामध्ये त्यांचा मसाल्याचा डंका आहे. सगळ्या प्रकारचे मसाले स्वतः ते त्या डंक्यामध्ये तिकडे गावी त्यांचं युनिट असल्यामुळे ते बनवतात आणि तिकडून येऊन त्यांचं इथे दुकान थाटलेलं आहे त्यांनी डोंबिवलीमध्ये गेल्या दहा अकरा वर्षापासून. आणि ह्या दुकानामध्ये विविध प्रकारचे मसाले ते होलसेलमध्ये देतात. मसाल्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे तुम्हाला लोणचं, सरबत, त्यानंतर मग लाडू, सगळ्या प्रकारचे लाडू आहेत. डिंकाचे लाडू आहेत, पौष्टिक लाडू आहेत, मेथीचे लाडू आहेत, मुगाचे लाडू आहेत. दिवाळीतून वेगवेगळे फराळ, त्या सगळ्या प्रकारचे फराळ ते स्वतः बनवतात आणि ग्राहकांना देतात. तर अशा प्रकारे त्यांचं काम आहे. मुंबईसह मुंबईच्या आजूबाजूच्या विभागातून, मुंबईमधून, मुंबईसह नाशिक, पुणा किंवा कुठे कुठून ज्या ऑर्डर येतात त्या विभागामध्ये पण ते कुरिअर सेवा देतात. मसाले ते होलसेलमध्ये देतात. जर कोणाला विकण्यासाठी मसाला हवा असेल मालवणी तर त्यांच्याकडे उत्तम क्वालिटीचा मसाला मिळतो. त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे त्यांचं व्हिजिटिंग कार्ड आहे. या मी माझ्या व्हिडिओमध्ये त्यांचं नाव, नंबर देईन. आता आपण थोडंसं त्यांना बोलतं करूया की त्यांच्या व्यवसायाला किती वर्ष झाली, कशा प्रकारे ते ग्राहकांना सर्व्हिस देत आहेत, अजून काय काय त्यांच्या दुकानामध्ये आहे. तर सर, आपलं नाव सांगा आणि आपल्या व्यवसायाचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव नितीन रमाकांत तवटे आणि आमचं श्री स्वामी समर्थ गृहोद्योग हे आमच्या दुकानाचं नाव आहे.
हम्म. हम्म.
स्वामी गृहोद्योग हे आमचं ब्रँड आहे.
ओके.
या ब्रँडने आम्ही काम करतो आणि आमचं वैशिष्ट्य म्हणजे जास्त करून घरगुती घरगुती वस्तू आम्ही जास्त विकतो आणि विदाऊट केमिकल, नॅचरल, इसेन्स वगैरे असल्या गोष्टी कुठलं वापरत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मसाला आमचा एक चांगल्या प्रकारे मालवणी मसाला आमच्याकडे आहे. म- मच्छी मच्छी कढी मसाला आहे. मच्छी फ्रायचा तयार मसाला एक वेगळा येतो, तो मा मुंबईत कमी ठिकाणी मिळतो. डायरेक्ट मच्छी फ्राय करायची, बाकी काय करायचं नाही. आगरी मसाला आहे, कोळी मसाला आहे, स- संडे मसाला आहे, मालवणी मसाला आहे. वेगवेगळ्या प्रकारची पीठ आहेत. सध्या आता ग गणपतीमध्ये आमचं मोदक पीठ, सुवासिक मोदक पीठ, त्यात आम्ही इंद्रायणी तांदूळ, बासमती तांदूळ, असे सर्व प्रकारचे तांदूळ मिक्स करून मोदक पीठ, सुवास मोदक सुवासिक मोदक पीठ बनवतो. आणि आमच्या पिठाचे मोदक खास वैशिष्ट्य म्हणजे कडक अजिबात होत नाही. त्याचप्रकारे वडेपीठ आहे आम- आमच्याकडे, घावणपीठ आहे, आंबोळी पीठ आहे, थालीपीठ भाजणी आहे, नाचणी पीठ आहेत. आणि खास वैशिष्ट्य म्हणजे इथे घरगुती साजूक तुपातले लाडू बनवले जातात आणि ते मीडियम रेट, योग्य रेटला दिले जातात की समोरच्या कस्टमरला पण परवडले पाहिजे. त्यामध्ये सुद्धा आम्ही गूळ वापरतो, साखर वापरत नाही. आणि सर्व लाडू हे साजूक तुपातले असतात, त्यात केमिकल इसेन्स वगैरे काही नाही. नॅचरल जसे आपण घरी बनवतो, वाटलं पाहिजे की आपण घरगुती खातो, असं आम्ही ते बनवून लोकांना देतो. आठ ते दहा प्रकारचे लाडू केलेत. आणि या ह्या आषाढीला आम्ही अ, खजूर आणि शेंगदाणा एक नवीन फॉर्म्युला आणून विकला आहे आणि त्याचा आता लोकांचे रिव्ह्यू एवढे चांगले झाले आहेत की तो आता गणपतीमध्ये पण आम्ही तो सुरू केला आहे. खा उपवासासाठी, श्रावण महिन्यासाठी खजूर आणि शेंगदाणा लाडू हे आमचं खास वैशिष्ट्य आहे.
बरं, तुम्ही कुठे कुठे सर्व्हिस देता या सगळ्या तुमच्या प्रोडक्टची?
मग आता आमची
फक्त दुकानामध्ये ग्राहक येतो त्यांनाच देता की एखाद्याने तुम्हाला मुंबईमध्ये ठाण्याला, दादरला किंवा नवी मुंबईमध्ये जर तुमच्या मसाल्यांची, तुमच्या लाडवांची जर डिमांड केली तर तुम्ही त्यांना सर्व्हिस कशी देता? ते कशापर्यंत तुमच्या खरेदी करू शकतात ते जरा सांगा आपल्या फॉलोअर्सना.
अ, आता जी इथले आपले जे रेग्युलर कस्टमर आहेत, काही कस्टमरना मुंबईत डिलिव्हरी पाहिजे असते, बल्कमध्ये ऑर्डर असते, आम्ही त्यांना घरपोच डिलिव्हरी देतो, विदाऊट चार्ज न घेता फ्री होम डिलिव्हरी देतो.
हम्म. हम्म. ओके ओके
फक्त आमच्या सामानाचे काय जेवढे पैसे होतील तेवढेच आम्ही घेतो.
बर.
परत काही मु- पुण्यासारख्या ठिकाणी जातात, ते आउट ऑफ मुंबईचे जातात, ते आम्ही त्यांना बाय कुरिअरने पाठवतो. मग कुरिअर त्यांना चार्ज जो असेल त्यांच्यावर कुरिअरचा आम्ही जो असेल तो घेतो. पण आउट ऑफ कंट्री पण जातात, पण ते कसे जातात की आउट ऑफ कंट्री जे लोक घेऊन जातात. आता मागच्याच महिन्या मागच्याच दोन महिन्यापूर्वी ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि अं, अमेरिका, दुबई या ठिकाणी तो माल गेला.
खूप छान, अभिनंदन.
तो हा तो त्यांनी स्वतः इथे येऊन घेऊन ते लोक गेले. फक्त आम्हाला ते फोन करून सांगतात की आम्ही पुढच्या महिन्यात येत आहोत, आम्हाला ही हा माल लागणार आहे, तो तुम्ही फ्रेश बनवून ठेवा.
अच्छा,
त्याप्रमाणे आम्ही त्यांना बनवून ठेवतो. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्याकडे असतात. मग ते इथे येऊन माल घेऊन जातात आणि ते काय मालाचे पैसे ते आम्हाला रोखमध्ये जीपे करून आम्हाला पैसे देतात.
बरं, मसाल्यांमध्ये जे तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग गावी युनिट आहे कुडाळ पावशीला, तर एखाद्याला जर तुमच्याबरोबर बिझनेस करायचा आहे, मसाले विकत हवेत होलसेलमध्ये, तर त्यांना तुम्ही देता का विकण्यासाठी?
हो. हो, देतो ना. त्यांना होलसेलमध्ये आम्ही विकायला देतो आणि आमचा होलसेलचा जो रेट आहे, रिटेलचा काय रेट आहे, दोन्ही रेट आम्ही त्यांना मार्जिन देऊन देतो. हा बघ, हा होलसेल रेट, हा रिटेल रेट आहे आणि त्याचं मॅन्युफॅक्चर कसं असेल, कॉस्टिंग कसं असेल, हे पण आम्ही त्यांना समजावून सांगतो.
खूप छान, तुम्ही तुमच्याबद्दलची खूप चांगली माहिती दिली. बघा मित्रांनो, आपल्या कुडाळ पावशीमधले आहेत, कोकणातले आहेत, एक डोंबिवलीकर आहेत आणि माझ्या ह्या युट्यूब चॅनलवरती मी आज त्यांचा ह्या व्हिडिओ मार्फत प्रमोशन केलं आहे. आपण डोंबिवलीकर असाल आणि मुंबईमध्ये किंवा मुंबईच्या बाहेरचे पण असाल तर आपल्या कोकणातल्या ह्या उद्योजकांना, व्यावसायिकांना जास्तीत जास्त आपण प्राधान्य दिलं पाहिजे. आज मी तिथे ह्या ठिकाणी येऊन त्यांचं प्रमोशन केलं आहे. माझं हे स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर जे चॅनल आहे त्या चॅनलवरती मी माझ्याच व्यवसायाचं प्रमोशन नाही करत, तर इतरही व्यावसायिकांचं प्रमोशन करतो. तर माझ्या युट्यूब चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त माझे व्हिडिओ बघा, चॅनलला मध्ये लाईक करा, आपल्या व्हिडिओना कमेंट करा आणि ते शेअर करा.
अजून तुम्ही काय बोलू इच्छिता किंवा सांगू इच्छिता?
मी मी सर्वांना खास सांगले की रुपेश कोलते खरोखर एक चांगले व्यावसायिक माझे मित्र आहेत आणि मी सर्वांना अशी विनंती करेन, त्यांचं जे युट्यूब चॅनेल आहे, माझे सर्व मित्र परिवार आणि इतर जे माझे सर्व कस्टमर आहेत त्या सर्वांना सांगितले की त्यांच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो. आपण आता एक त्यांच्या दुकानाची छोटीशी झलक बघूया की दुकानामध्ये एक्झॅक्ट काय काय प्रकारे आहेत आणि व्हिडिओ आपण इथेच थांबूया. बघा मित्रांनो, दुकानाचं नाव आहे त्यांच्या श्री स्वामी समर्थ कोकणातील घरू घरगुती लोणचे, पापड, सरबत, मसाल्याचे व्यापारी.
उभे राहा, ते दिसतेलाच तुम्ही व्हिडिओ,
इथे खाली दुकानाचा ऍड्रेस आहे, दुकान नंबर एकोणीस, एव्हरेस्ट शॉपिंग सेंटर, तळमजला, डोंबिवली स्टेशन समोर, डोंबिवली पश्चिम.
तुमचा फोटो जातो आणि मग तुमका हे हे फोन करतले तावडे व्हिडिओवर दिसल्यास की. होय,
हे बघा, हे रसरंजन हॉटेल आहे बाजूला, त्या बाजूला ही गल्ली आहे एव्हरेस्ट शॉपिंग सेंटर.
त्यांचा चॅनल हा.
त्या गल्लीमध्ये आलात की मेडिकल आहे, मेडिकल आहे बघा इथे. त्या मेडिकलच्या बाजूलाच हे दुकान आहे, स्वामींच्या नावाने आहे, स्वामी बघतायत. आता दुकानामध्ये बघा काय काय आहे त्यांच्या ते. दुकानामध्ये बघू शकता सगळ्या प्रकारचे पौष्टिक लाडू आहेत, साजूक तुपातले, मेथी लाडू आहे साजूक तुपातले, पौष्टिक लाडू दिसतायत, डिंक लाडू दिसतायत बघा. आणि हे स्वतः लाडू बनवतात, वैशिष्ट्य म्हणजे स्वतः बनवतात आणि सेल करतात. खाली मसाल्याचं काउंटर आहे, मालवणी स्पेशल मसाला, तिखट मिरची पावडर, मच्छी मसाला. इकडे त्यांनी काही बॅनर असे बनवलेले आहेत, भाजले भाजलेले आळशी, जवस, मुखवास वगैरे. अजून हे इकडे त्यांचं एक बॅनर आहे, त्या बॅनरवर कुठले कुठले मसाल्याचे प्रकार आहेत ते सगळे मसाल्याचे प्रकार दिलेले आहेत. आणि इथे त्यांचा स्वामी समर्थ गृहोद्योग, त्यांचा WhatsApp number plus calling number हा दिलेला आहे. लाडू कुठले कुठले आहेत ते सर्व दिलेलं आहे. त्यानंतर दुकानामध्ये आपण एंट्री मारली तर इकडे सगळे घरगुती पिठा आहेत, मोदक पीठ आहेत, मंचुरियन पीठ आहे.
हा होय,
दुकानामध्ये एंट्री मारल्यानंतर समोर स्वामींचं एक मस्तपैकी तेजस्वी दर्शन होतं, एक फ्रेम आहे बघा. दुकानामध्ये अशा प्रकारे त्यांचं दुकान आहे. तर तुमच्या व्यवसायाला आपल्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर खूप खूप शुभेच्छा. असेच मोठे व्हा, एकमेकांना मदत करा, मराठी माणसाला मदत करा, सपोर्ट करा. धन्यवाद.
तुम्हाला सुद्धा धन्यवाद. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.